नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राजकोट किल्ल्यांवरील छत्रपतींच्या पुतळा पडझड प्रकरणी सर्व जबाबदार व्यक्तींना त्वरित निलंबित करावे व आपटे कॉन्ट्रॅक्टरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा, शिवप्रेमींच्या वतीनं शिराळा तहसीलदार यांना निवेदन. सांगली जिल्ह्यातील शिराळा येथे शिवप्रेमींच्या वतीनं एक दिवसाचं लाक्षणिक आंदोलन करण्यात आलं. तहसीलदार यांना निवेदन दिल्यानंतर त्यांच्या दालनामध्ये ओबीसी कुणबी, मराठा कुणबी, ओबीसी दाखल्याबाबतच्या ट्रॅक्टर आंदोलन तसेच दाखले काढत असताना विविध येणाऱ्या अडचणींबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी शिराळा तालुक्यातील जुन्या जिल्हा परिषद शाळांमधील दाखले तपासलेले नाहीत, तसेच मोडी भाषा तज्ज्ञ उपलब्ध करणे, तसेच जास्तीत जास्त नोंदी तपासणे आणि दाखले तात्काळ देणे याबाबत चर्चा करण्यात आली. विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतापराव पाटील, प्राध्यापक सम्राट शिंदे, दिग्विजय पाटील, देवेंद्र धस, बाळासाहेब पाटील, प्रवीण पाटील, सत्यजित कदम, बंटी नांगरे, अविनाश खोत, अनिल घोडे पाटील, मारुती रोकडे, सुनील रोकडे, तुकाराम चव्हाण, संभाजी पाटील, रायसिंग पाटील, अमर पाटील, निलेश पाटील, बहुसंख्य शिवप्रेमी कार्यकर्ते उपस्थित होते.
जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.